विष्णुपुरी बंधाऱ्याच्या खालच्या बाजूस असणाऱ्या गावातील नागरिकांनी खबरदारी घेण्याचे पूर नियंत्रण अधिकाऱ्यांचे आवाहन. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा बारा वाजताच्या दरम्यान पूर नियंत्रण अधिकारी शंकररावजी चव्हाण, विष्णुपुरी प्रकल्प बंधारा आसर्जन, नांदेड यांच्याकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार शंकररावजी चव्हाण विष्णुपुरी प्रकल्प आज गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी त्र्याऐंशी टक्के क्षमतेने भरला असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चालू असलेल्या सततच्या पावसामुळे प्रकल्पाच्या पाणी पातळीत वाढ होत आहे आणि बंधाऱ्यात येणाऱ्या पाण्याची आवक लक्षात घेता विष्णुपुरी बंधाऱ्याचा दरवाजा कोणत्याही क्षणी उघडण्यात येणार आहे. तरी विष्णुपुरी बंधाऱ्याच्या खालच्या बाजूस असणाऱ्या सर्व गावातील नागरिकांच्या मालमत्तेचे, जीविताची, पशुधनाची, वीटभट्टी, साहित्य, इतर कोणतीही हानी होणार नाही यासाठी प्रशासकीय स्तरावरून नदीकाठच्या गावांना सूचना देण्यात येण्याचे आवाहन आज पूर नियंत्रण अधिकारी शंकररावजी चव्हाण, विष्णुपुरी प्रकल्प बंधारा आसर्जन, नांदेड यांच्याकडून आज दुपारी सव्वा बारा वाजताच्या दरम्यान करण्यात आले आहे.